नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील मालिका या प्रेक्षकांच्या अत्यंत आवडत्या असतात. येत्या काही महिन्यात काही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. टी आर पी कमी झाल्यानंतर स्टार प्रवाहाने दोन नवीन मालिकांची घोषणा केली आहे. काही दिवसापूर्वी मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले या मालिकेची घोषणा करण्यात आली. या मालिकेत आई कुठे काय करते फेम मधुराणी प्रभुलकर आणि अभिनेते अमोल कोल्हे मुख्य भूमिकेत आहे. अशातच स्टार प्रवाहाने आणखीन एका मालिकेची घोषणा केली. मात्र या नव्या मालिकेसाठी स्टार प्रवाहाच्या कोणती मालिका बंद होणार याची चर्चा रंगली आहे. स्टार प्रवाहाने नुकतंच वचन दिले तू मला या मालिकेची घोषणा केली. या मालिकेत अनुष्का सरकटे, इंद्रनील कामत आणि आई कुठे काय करते फेम मिलिंद गवळी यांच्या प्रमुख भूमिका आहेत. येत्या पंधरा डिसेंबरपासून ही मालिका रात्री साडेनऊ वाजता प्रक्षेपित करण्यात येणार आहे. मात्र स्टार प्रवाह वाहिनीवर रात्री साडेनऊ वाजता लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका दाखवण्यात येते. आता नव्या मालिकेसाठी ही मालिका देखील बंद होणार का अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. काही दिवसापूर्वी लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या मुख्य अभिनेत्रीची एक्झिट झाली आहे. ईशा केसकरनेही काही दिवसापूर्वी ही मालिका सोडली, तर मालिकेत कलाचा मृत्यू झाल्याचं दाखवण्यात आलं. ईशाच्या जागी आता नव्या नायिकेची एंट्री झाली. ईशाने प्रकृतीच्या कारणाने मालिकेला निरोप घेतला, मात्र तिच्या जाण्याने मालिकेच्या टी आर पीवर थेट परिणाम होणार आहे. त्यामुळे साडेनऊ वाजता आता नवी मालिका दाखवण्यात येणार आहे. मात्र लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका बंद होणार आहे की तिची वेळ बदलली जाणार आहे याबद्दल वाहिनीने कोणतीच अधिकृत घोषणा केली नाही. अशातच स्टार प्रवाहाने अद्याप मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले या मालिकेची वेळ अद्यापही जाहीर केली नाही. फक्त येत्या पाच जानेवारीपासून ही मालिका सुरू होईल एवढंच प्रेक्षकांना सांगण्यात आलं आहे. त्यामुळे कोणत्या दोन मालिका बंद होणार आणि त्यांची वेळ बदलली जाणार याकडे प्रेक्षकांचं लक्ष लागले. मात्र नायिका बदलल्यानंतर लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेला आणखीन एक चान्स द्यायला हवा असं प्रेक्षकांचं म्हणणं आहे.